नमस्कार मंडळी, चला तर आपल्या दिवसाची सुरुवात आहे जय शिवराय, जय शंभूराय आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यापासून. तर आम्ही जात होतो आज शिवनेरी किल्ल्यावर. तुम्हाला पण माहिती आहे, खूप दिवसांपासून हा ब्लॉग येणार होता, बट हा ब्लॉग एडिट करण्यासाठी मला टाईमच पुरत नव्हता. त्याच्यासाठी हा ब्लॉग मी आता एडिट करून तुम्हाला स तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर तुम्ही बघू शकता हा ब्लॉग. आम्ही रस्त्याचं वगैरे शूट वगैरे केलं. शूट करता करता खूप साऱ्या क्लिप्स घेतल्या. इतकं भारी हिरवळ वगैरे पुण्यातच बघायला भेटत नाही सहसा, पण जुन्नर साईडच्या के साईडला अजूनही ती सगळ्यांना डो डोळ्यात तेवत आहे. डोंगर दर्या वगैरे, पहाडं वगैरे, झाडं झुडपं वगैरे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अजून बघायला भेटतात. तुम्हाला पण बघण्यासाठी गावाकडे जावं लागते आता, असं वाटायला लागलं मला, कारण असल्या गोष्टी आता पुणे जिल्ह्यात राहिल्याच नाही आहे. क्वचित ठिकाणीच फक्त खेड मंचरच्या पुढंच थोडंफार बघायला भेटतात, नाहीतर सगळीकडे आता सिटी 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 सिटीचा नुसता क्राऊड आला आहे. इतका क्राऊड आला आहे की ह्या क्राऊडमध्ये सगळे लोक डुबून गेलेत. आणि थोडंसं आपल्या रोजच्या जीवनाच्या धागधगीच्या जीवनापासून थोडासा विसावा मिळवत आम्ही गेलो शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला खूप सारा वेळ लागला नाही, कारण आम्ही पुण्यातच राहतो, त्याच्यामुळं आम्हाला काही वेळ लागत नाही. तर जुन्नर साईड जुन्नर जिल्ह्यामधील आम्हाला शिवनेरी किल्ल्या शिवनेरी या गावात जाऊन शिवनेरी किल्ल्यावर जाऊन आम्हाला थोडंसं एक्सप्लोअर करायचं होतं आणि थोडंसं आम्हाला फिरायचं पण होतं. म्हणजे फिरण्यासाठी आम्ही गडावर गेलो नव्हतो, तर शिकण्यासाठी गडावर गेलो होतो आम्ही. आणि खूप साऱ्या गोष्टी आम्हाला रस्त्याने दिसल्या. बघा हे हॉटेल किती डेंजर आहे, आकाश व्हेज म्हणून इतकी प्रसिद्ध हॉटेल आहे नाही रस्त्यानीच, चाकण शिक्रापूर हायवेलाच टच. तर खूप सारे दऱ्या डोंगर वगैरे दिसलं, खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या. नंतर मग खूप सारा एन्जॉय केला. गाणे वगैरे लावले होते, सगळे शिवाजी महाराजांचे गाणे लावले होते. असं नाही की आम्ही तिथं चाललो नाही म्हणून, तरी पण आम्हाला आमचा मराठी असण्याचा जिद्द काय म्हणतात त्याला, हक्क आहे की शिवाजी महाराजांच्यामुळेच आम्ही इथं आहे. हिंदवी स्वराज्यात आम्ही जगतोय, राहतोय. मर्द मराठा मर्द मराठा लोकं आम्ही. तर नंतर मग आम्हाला दिसली थोडीशी नदी. I think so ही गोदावरी नदी आहे. तर गोदावरी नदीमध्ये खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळाल्या. मासेमारी पण चालू होती लोकांची, बट थोड्याशा डोंगरदऱ्या वगैरे दिसल्या. ह्या पुण्या सिटीमध्ये दिसत नाही सहसा. तर खूप साऱ्या गोष्टींना फेस करावं लागतं सिटीमध्ये, म्हणजेच ट्रॅफिक, क्राऊड वगैरे खूप साऱ्या गोष्टी असतात. बट असल्या जीवनामध्ये जगण्यापेक्षा थोडंसं मावळ साईडला किंवा वराड साईडला या अशा गोष्टी बघायला मिळतात. थोडंसं क्लिप्स वगैरे घेता घेता इतकं वारं लागत होतं की सर्दी होण्याची पण दाट शक्यता होत होती. तर नॉर्मल सर्दी झालीच नंतर, पण काय करणार. नंतर मग आम्ही थोडंसं गेलो पुढं असंच सहज.
खूप साऱ्या गोष्टी नंतर गावं वगैरे लागले. नॉर्मल आम्ही गावाच्या जवळ पोचताच थोडंसं आम्हाला तिथं एक हे दिसलं, काय म्हणतात त्याला, शेती वगैरे दिसली. आणि भात शेती वगैरे या जुन्नर साईडला जास्त पिकती, तर आमच्या साईडला नाही आहे. जसं की विदर्भ साईडला भात शेती नाही करत, कारण इथं कसं आहे, छोटे छोटे वावरं असतात लोकांचे. आमच्या तिकडं मोठे मोठे वावर असतात, म्हणजेच वावर म्हणजे शेती, वावराला शेतीलाच वावर असे म्हणतात. तर खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळाल्या इथं. छोटे छोटे वावर, छोट्या छोट्या शेतांमध्ये छोटे छोटे असे झरे वगैरे करून खड्डा असं नाही का, शेतात खड्डा करून तिथं भात शेती केली जाते. नंतर छोटे छोटे डॅम वगैरे झालं, छोटे छोटे तलाव वगैरे, त्यांच्या पाण्याची सोय, जसं की जसं की आ आमच्या गावात पण आहे धरण. नंतर मग हा बघू शकता तुम्ही, हा शिवनेरी किल्ला आम्हाला लागलाच, म्हणजे शेवटी आम्हाला दिसलाच. तर नंतर आम्हाला जायचं होतं वरती, थोडंसं तिथं थांबलो, थोडंसं शूट वगैरे केलं, फोटोज वगैरे काढले अशा हिरवाईमध्ये. नंतर बॅक साईडला म्हणजे आमची रिक्षा दिसत आहे तुम्हाला, तर भारी वाटत होतं. नंतर शिवनेरी किल्ल्यावर जाण्याआधी थोडं शूटिंग वगैरे केलं, फोटोज वगैरे क्लिक केले. नंतर बघू शकता हा किती क्राऊड आहे तिथं. आणि हा गोष्ट एकदम दिवाळीच्या सीझन सीझनमधलीच आहे. तर इतका डेंजर क्राऊड होता ना तिथे, तर गाडी कुठं पार्क करावं हे समजत नव्हतं. आम्ही थोडं वरती नेली गाडी, तर जोपर्यंत जाऊ शकतो तिथपर्यंत. नंतर बघू शकता आम्ही नंतर लागलो, आम्ही पूर्तता केली शिवाजी महाराजांचा किल्ला चढण्यापासून. तर चढता चढता नाकेनऊ आले, कारण ऊन तापत होतं, ऊन तापलं होतं चांगलं, सूर्य डोक्यावर आला होता. नंतर हे बघा, हे कोरीव काम केलेलं आहे काहीतरी. नंतर माकड माकडं वगैरे दिसले आम्हाला, ती भीती वाटत होती मोबाईल वगैरे घेऊन जातात का, पण तसलं काही नाही करत ते, त्यांना खायच्या गोष्टी जास्त आवडतात. तर खूप साऱ्या गोष्टी अशा नाही का बघायला मिळाल्या. नंतर वरनं बघू शकता तुम्ही किती सारा शेती वगैरे दिसत आहे, लोकांचे फार्म हाऊस वगैरे, फार्म, परत पोल्ट्री फार्म वगैरे, छोटेसे तळे वगैरे, गाव, जमिनी, डोंगर, दऱ्या सगळंच आहे. नंतर बघू शकता किती भारी वाटत होतं एकदम, असं नाही का डोळे न दिपणारे क्षण, म्हणजे डोळ्यांना ही लाजवेल असला क्षण दिसत होता आम्हाला, की इतका मोठा डेंजर क्राऊडमधून आपण एकदम अशा काय म्हणतात त्याला, पौराणिक किंवा हिस्टॉरिकल प्लेसमध्ये आम्ही एंटर केलं आहे. नंतर हे बघू शकता दगडं वगैरे, खूप जुनं बांधकाम आहे, पण किती छान वाटतंय नाही का. एकदम असे शॉर्टकट रस्ते पण आहेत, तसंच लाँग कट पण आहे. ही साईडला दरी दिसते ना, ते दरीमधून तर खूप डेंजर वाटत होतं, भीतीच वाटत होती. आणि हे बघू शकता तुम्ही, हे पण कोरीव काम आहे. I think so उलटा झाला आहे व्हिडिओ, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. तर नंतर पाण्याचा तलाव वगैरे ते पहिले ओप ओपन होते, I think या दोन तीन वर्षामध्ये त्यांना झाकले, कारण लहान मुलं पण येतात ना गडावर, त्यामुळे. तर शिवाजी महाराजांचा किल्ला हा बघताच क्षणी डोळ्यातला लाजवेल असा किल्ला आहे, कारण खूप असे जुने दगडी दगडी काम आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे आतमध्ये. नंतर हे बघू शकता त्यांच्याकडे सैन्यासाठी थोडीशी एक रूम केली, आपण म्हणत नाही का एक्स्ट्रा स्टोर रूम, हे स्टोर रूम नाही म्हणता येणार, एक्स्ट्रा गेस्ट रूमसारखी रूम आहे अशी एकदम भारी. ते आता कोण आता कोण एवढं बघत नाही पण तिला, कारण तेव्हाच्या काळात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची रूम होत्या. पाऊस वगैरे चालू झाला वगैरे. नंतर मग थोडंसं चाल असं नाही का बागेत चालल्यासारखा रस्ता आहे असा. आणि जास्त जरा पायऱ्या वगैरे कमी केल्यात असं वाटते मला तर, कारण माझी जेव्हा ट्रिप आली होती तेव्हा पायऱ्या वगैरे खूप होत्या. छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ ईदगाह पण आहे तिथं साईडलाच, हे ईदगाह आहे. नंतर थोडंसं थोडं पुढं वगैरे हे पण आहे, काय म्हणतात त्याला, शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला तो जागा आहे. नंतर थोडं गार्डन वगैरे पण आहे म्हणतात तिथे. हे सगळे पुढं चालत होते आणि मी मागं शूट वगैरे करत करत चाललो होतो. मला तर इतका कंटाळा आला होता ना चढायचा, पण काय करणार, आणि सवय नाही ना मेन म्हणजे, कारण असं नाही की कुणीच रोज जातं म्हणून किल्ल्यावर. पण खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे पण दिसतात तिथे, कारण मावळ बाग आहे म्हणले हिरवळ वगैरे सगळं असतंच तिथे. तर माझ्या हातात बॉटल आहे पाण्याची, बघू शकता आम्ही गावाकडच्या स्टाईलनी तिला थंड करण्यासाठी हे घेतलं आहे. आणि ना दोन हजार पंचवीसमधला उन्हाळा हां तर इतका डेंजर होता ना, खूप गरमी करत होता. नंतर हे बघू शकता शिवाजी महाराजांचं आणि सा जिजाऊ जिजाऊंचं जिजा राजमाता जिजाऊ यांचं पण स्मारक तिथं नॉर्मल आम्हाला बघायला मिळालं अलीकडनंच. नंतर आम्ही येता येता आम्ही ते पण बघितलं आतमध्ये जाऊन. नंतर हे बघू शकता शिवाजी महाराजांचं जन्मस्थानच्या साईडला असा किल्ला वगैरे टाईप आहे. हे इथं पण आहे, खूप साऱ्या गोष्टी आम्ही बघितल्या. तर लोकं पण खूप होते, I think so foreigner पण लोकं आले होते. तर फॉरेनर लोकं पण आले होते ते फोटोशूटसाठी. तर इतक्या डेंजर डेंजर कंडिशनमधून सॉरी इतके डेंजर डेंजर कंडिशनमधून नाही का आपण काय काय फोकस करू शकतो, काय काय फोकस केला असेल त्या लोकांनी. तर धन्य ते आपण, धन्य धन्य आपण किती कोटी कोटी प्रणाम करू शकतो त्या लोकांना की जे आपल्या स्वराज्यासाठी लढले. तर आपण त्यांचे निदान किल्ला तरी आपण बघू शकतोय. ते लोकं जर बघण्यात आले तर किती भारी झालं असतं. लोकं म्हणजे मावळे आपले. तर तो किल्ला होता खूप खूप जुना झाला आहे, पण त्यांनी खूप साऱ्या गोष्टी त्यांना हे केले, म्हणजे नाही का दुरुस्ती वगैरे केली परत त्यांनी. तर भारी वाटत होतं, कारण किल्ला आपला हा कायम ठेवला गेला पाहिजे, कायम राहिला पाहिजे. आणि या आपल्या याच क्लिपवर मी एक शॉर्ट रील्स पण बनवली, ती पण अपलोड करच करू आपण. तर इतकं भारी वाटत होतं. मी सॉक्स वगैरे घातले होते, तर सॉक्स वगैरे नाही काढले कारण माझ्या पायाला मातीची ॲलर्जी म्हणून. तर तसंच आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळाल्या, जसं की शिवाजी महाराजांचा पाळणा झालं. तर असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you, धन्यवाद.